BARSHI नगर परिषदेच्या ताफ्यात अत्याधुनिक अग्निशमन वाहन दाखल. या कार्यक्रमास बार्शीचे विद्यमान आमदार ॲडव्होकेट दिलीप सोपल यांची हजेरी, तर खासदार ओमराजे निंबाळकर हे देखील आवर्जून उपस्थित राहिलेले आहेत. तर विशेष म्हणजे माजी आमदार राजेंद्र राऊत यांनी देखील या कार्यक्रमास आपले हजेरी लावलेली आहे. नेमके या कार्यक्रमाचं औचित्य, हे अग्निशमन वाहन खूप उशिरा आलं आहे, याबद्दल देखील प्रशासकीय अधिकारी बाळासाहेब चव्हाण यांनी दिलगिरी व्यक्त केलेली आहे. मी परमेश्वर कदम, आपण पाहता ransangharsh digital news media, Barshi.
येणाऱ्या ईदच्या आपणा सर्वांना मनापासून शुभेच्छा. आज नूतन वर्षानिमित्त बार्शी नगर परिषदेच्या महाराष्ट्र शासनाच्या अग्निशमन संचालनालयाकडून महाराष्ट्र अग्निसुरक्षा अग्निसुरक्षा अभियान अंतर्गत नगरपालिकेला आपल्याला एक गाडी मिळणार होती. गेली एक वर्ष त्या गाडीसाठी आपला नगरपालिकेचा पाठपुरावा सुरू होता आणि आज गेल्या तीन दिवस तीन दिवसापूर्वी नगरपालिकेला सहा हजार लिटर क्षमतेची, म्हणजे पाण्याची क्षमता सहा हजार लिटर आहे, फोमची क्षमता पाचशे लिटर आहे आणि पंप जो आहे त्या पंपची कॅपॅसिटी दोन हजार लिटर पर मिनिट इतका त्याचा फ्लो आहे. अशा प्रकारची गाडी पालिकेला प्राप्त झालेली आहे. या गाडीची बार्शी नगर परिषदेला खूप आवश्यकता होती, कारण यापूर्वीच्या ज्या दोन गाड्या आपल्या आहेत त्या दोन गाड्या, एक गाडी ही सतरा वर्ष झाली, दुसऱ्या गाडीला तेरा वर्ष झालेली आहे. त्यामुळे जी सतरा वर्ष झालेली गाडी आहे ती आपण बाहेर काढत नव्हतो. त्या काढण्यासाठी आर टी ओच्या नियमानुसार आपल्याला मर्यादा पडत होत्या. त्याच्यामुळं गाडीची आवश्यकता आपण महाराष्ट्र शासनाला कळवली होती आणि शासनाने आपल्याला या ठिकाणी अग्निसुरक्षा अभियानाच्या माध्यमातून ऐंशी वीसच्या प्रपोर्शननं बार्शी पालिका ही अ वर्ग असल्यामुळे ऐंशी टक्के अनुदान आपल्याला प्राप्त आहे आणि वीस टक्के आपला नगरपालिकेचा हिस्सा आहे. असे बहात्तर लक्ष शासनाकडून आणि नगरपालिकेचे अठरा लक्ष रुपये असे नव्वद लक्ष रुपये प्राप्त झाले आणि शासनाच्या जेम पोर्टलवरून ही गाडी खरेदी केलेली आहे. त्याचबरोबर ह्या गाडीसाठी सन्माननीय लोकप्रतिनिधी यांनी मोठ्या प्रमाणावरती फॉलोअप घेतलेला होता, प्रशासनानेही फॉलोअप फॉलोअप घेतलेला होता आणि म्हणून ऑक्टोबर दोन हजार चोवीसमध्ये आपल्याला ह्या गाडीची वर्क ऑर्डर दिली आणि त्याच्यापासून एक टाटाची चेसी आपण घेतली आणि टाटाच्या चेसीवर ह्या सदरच्या गाडीची बांधणी करण्यात आली आणि आज रोजी आपल्या ताफ्यामध्ये, नगरपालिकेच्या ताफ्यामध्ये सदरची गाडी दाखल झालेली आहे. या गाडीसाठी सन्माननीय लोकप्रतिनिधी आदरणीय खासदार ओमराजे नाईक निंबाळकर साहेब, त्याचबरोबर बार्शी विधानसभेचे विद्यमान आमदार महोदय माननीय दिलीपराव सोपल साहेब, त्याचबरोबर बा बार्शी विधानसभेचे माजी आमदार माननीय राजाभाऊ राऊत साहेब या तिघांचीही उपस्थिती होती. तिघांच्याही माध्यमातून सदर गाडीचं आपण उद्घाटन उद्घाटन करून लोकार्पण केलेलं आहे. धन्यवाद.
सर, गाडी यायला थोडा उशीर झाला.